नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, दिनांक 29 जुलै 2024 रोजी कृषी विभागाचा एक GR निघाला होता. त्या GRचे टायटल होते सन 2023च्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत. मित्रांनो, या GRची अंमलबजावणी आता सुरू झालेली असून अनेक तहसील कार्यालयामार्फत पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या याद्या या प्रकाशित करण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, मागील वर्षी कापूस व सोयाबीन या पिकांना बाजारभाव कमी मिळाल्या कारणाने शासनाकडून कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्यात येत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना आता हे अर्थसहाय्य मिळविण्याकरिता काही प्रक्रिया ही करावी लागणार आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची नावे पात्र लाभार्थी यादीत आलेली आहेत त्यांना आपल्या कृषी सहाय्यकाकडे वैयक्तिक संमतीपत्र किंवा एकत्रित सातबारा उतारा असेल तर अशा वेळी सामूहिक ना हरकत पत्र भरून द्यायचे आहे. मित्रांनो, तुम्हाला याचे कोरे फॉर्मॅट हवे असतील तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेले आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना आपली नावे प्रकाशित झालेल्या लाभार्थी शेतकऱ्यांच्या यादीत दिसत नसेल, याचे कारणे दोन असू शकतात. एकतर मित्रांनो, त्या शेतकऱ्यांनी मागील वर्षी कापूस किंवा सोयाबीनची लागवड ही केलेली नसेल किंवा काही शेतकऱ्यांनी कापूस किंवा सोयाबीन पिकाची लागवड करून सुद्धा त्यांची नावे यादीत नसेल. अशा वेळी मित्रांनो, त्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी मागच्या वर्षी केलेली नसेल. मित्रांनो, शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता फक्त ई पीक पाहणीचा डेटाच या ठिकाणी ग्राह्य धरलेला आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करून आपली कापूस किंवा सोयाबीन ही पिके सातबारा उतार्याला जोडली आहेत त्याच शेतकऱ्यांची नावे यादीत प्रकाशित आहेत. म्हणून मित्रांनो, मी आपल्या बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण ई पीक पाहणी ही करायलाच हवी हे नेहमी सांगत असतो. पीक विम्याच्या क्लेमकरिता सुद्धा ई पीक पाहणी महत्त्वाची असते. मित्रांनो, या वर्षीची ई पीक पाहणी करण्याची शेवटची तारीख ही 15 सप्टेंबर 2024 पर्यंत आहे. ई पीक पाहणी मोबाईलद्वारे कशा प्रकारे करायची याबाबत माहिती आधारित व्हिडिओ पाहण्याकरिता वरती दिसणाऱ्या आय बटनवरती क्लिक करून अथवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून त्याबाबतचा माहिती आधारित व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, आता कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य किती दिले जाणार याबाबत माहिती पाहूयात. तर मित्रांनो, अर्धा एकर व त्यापेक्षा कमी जमीनधारकांना सरसकट 1000 रुपये, तर अर्धा एकरपेक्षा जास्त व 2 हेक्टरपर्यंत मर्यादित जमीनधारकांना 5000 रुपये इतके अर्थसहाय्य दिले जाणार आहे.
मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे जमिनीचे क्षेत्र 2 हेक्टरपेक्षा जास्त आहे त्यांना फक्त 2 हेक्टरपर्यंतची मदत म्हणजे 5,000 रुपयेच अर्थसहाय्य दिले जाणार आहे. मित्रांनो, याबाबतचा GR तुम्हाला हवा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी तो उपलब्ध करून दिलेला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करत असेल, इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.